नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला दाखवणार पारंपरिक पद्धत तांदळाचे पोळे कसे करायचे पूर्ण माहिती. खूप जणांचे कमेंट्स आले की ताई ते माझ्या एका ह्याच्यामध्ये आवाज होता म्युझिकचा म्हणून ऐकू येत नव्हतं, त्याच्यानुसार मी आज पूर्ण दाखवणार आहे. मी तांदूळ आणि गहू असं मिक्स केलेलं पीठ आहे आमच्याकडे. ह्याला दळण देताना हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, त्यामध्ये 2 किलो तांदूळ तर 1 किलो गहू टाकून दळून आणलेलं आहे. दळण देताना त्यांना सांगायचं की आपल्याला चिकट दळायचं आहे, त्याप्रमाणे दळून घ्यायचं आणि हे असं पाणी टाकून आपल्याला छान पीठ मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे डोस्याच्या पिठापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं, एकदम पातळ करायचं नाही आहे. आणि असं हातानेच असं मळून मळून घ्यायचे तुम्हाला, जितकं मळणार तितकं छान होणार आहेत. आणि जे कोणी हे नवीन ट्राय करणार असेल तांदळाच्या त्यांना एका ह्याच्यात जमणारच नाही आहे. का मलाही जेव्हा मी शिकले पहिल्यांदा बनवायला तेव्हा पण मी 3-4 वेळा ट्राय केलं तेव्हा मला जमलं. कारण का अगोदर स्टार्टिंगला कारण हाताला थोडासा चटका लागतो, कारण गरम गरम तव्यावर गॅस फास्ट ठेवूनच आपल्याला करायचं आहे हे. गॅस मीडियम किंवा स्लो करता येत नाही, गॅस फास्ट असणार आपला पटापट रोट्या परपुटा आमच्यात म्हणतात रोट्या तांदळाची भाकरी करता यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पाणी टाकून टाकून खूप छान मळून मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा भाकरी टाकणार तेव्हा ती थोडी छोटी स्टार्टिंगलाच मोठी भाकरी करण्याचा प्रयत्न करू नका, छोट्या भाकरीपासून सुरुवात करा. स्टार्टिंगला छोटी करा, मग हळूहळू साईज वाढून तुम्हाला ती नक्कीच जमेल. पण ट्राय केल्याने नक्की होतं, मलाही पहिल्यांदा येत नव्हतं. हे माझ्या मुलीसाठी मी शिकलेली आहे भाकरी करायला. आणि ह्याच्यातल्या गुठळ्या आहेत ना पूर्ण काढून टाकायचे, आपल्याला व्यवस्थित प्लेन करायचं आहे, म्हणजे खूप मळून मळून घ्यायचं आहे. मग तुम्ही छान पाणी टाकून मळून मळून घेत आहे. आणि मी चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. तुम्ही तर गृहिणी आहात, आपल्याला लगेच अंदाज येतो, त्याच्यानुसार तुम्ही करून घ्यायचं आहे. पातळ मी केलेलं आहे. एकदम गुठळ्या पण सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ दाखवणार आहे. खूप जणांची कमेंट्स होती की रिक्वेस्ट होती की व्हिडिओ दाखवा कसं काय करायचं आहे ते, त्याच्यानुसार मी करणार आहे. हे बघा, असं मळून जितकं तुम्ही छान मळून तितकं चांगलं असते, तर असं खूप मळून मळून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवणार कसं करायचं ते. हा ॲल्युमिनियमचा तवा आहे आणि हा गॅस. आता आपल्या ह्या आणि ह्या भाकऱ्या ह्या ॲल्युमिनियमच्या तव्यावरच होतात, बाकी कशावर होत नाही. आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि तवा आपल्याला छान ताप, एकदम पण तापू द्यायचा नाही, मीडियम तापून द्यायचा आहे.
सो आता आपला तवा गरम झाला की कसं करणार, आपलं पाणी टाकून बघायचं. असं झालं तर समजा आपला तवा खूप गरम झालेला आहे. पहिली भाकरी कोणाची व्यवस्थित येत नाही, सेकंड भाकरी तर असे याप्रमाणे आपण पीठ टाकायचं आहे थोडंसं असं तव्यावर आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला हाताने फिरवायचं आहे ते. ही पूर्ण व्हिडिओ आहे, याच्यात मी कट केलेली नाही आहे व्हिडिओ. तुम्ही बघू शकता किती मिनटं लागले मला एक भाकरी, किती सेकंद लागले भाकरी फिरवायला. त्याच्यात झाकण ठेवून द्यायचं आहे. भाकरी झाल्यावर ते लगेच दुसरं थंड पाणी घ्यायचं आहे, त्यात हात बुडवायचे आहे आपल्याला, चटका लागतो म्हणून. आणि पूर्ण डिटेल्समध्ये दिलेलं आहे किती मिनटं मी भाकरी, किती सेकंद लागले मला भाकरी फिरवायला, किती मिनटं आपण झाकण, किती सेकंद झाकण ठेवायचं, किती सेकंदाने भाकरी काढायला घ्यायची. अरे वा. तुम्ही आता पाहू शकतात आपल्या भाकरीवरची जी वाफ आहे ती वाफ निघून गेल्यानंतर आपला कडेकडेने आपल्याला भाकरी काढून घ्यायची आहे. ती वाफ पूर्णपणे निघून जाते. मग कडेकडेने आपल्याला <clears throat> भाकरी काढून घ्यायची आहे हळूहळू. तुम्हाला जर अजून कडक भाकरी हवी असेल तर तुम्ही अजून तव्यावर ठेवू शकता, ती कडक पण होते. हे बघा, ह्याप्रमाणे भाकरी अलगद निघून जाते, जास्त काय करावं लागत नाही आहे. तुम्हाला अजून काही क्वेश्चन असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, त्याचा आन्सर देईन मी. हे बघा, अशा प्रकारे सर्व साईडने तुम्हाला कडेकडेनेच भाकरी आधी काढायची आहे, नंतर मग हळूहळू मध्ये करून भाकरी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी, पूर्ण झूम करून दाखवते. हे आमच्या घरी माझ्या लेकीला, माझ्या नवऱ्याला कडक भाकरी लागते, मग त्यामुळे त्यांच्या अशी कडक भाकरी केली आहे. बघा, या साईडने कडेकडेने भाकरी मी काढत आहे. मी चिमटा घेतलेला आहे का भाकरी सरकत होती म्हणून, तवासाठी सरकत होता. हे बघा, अशा कडेकडेने भाकरी काढायची. परफेक्ट भाकरी झाली. आता दुसरी भाकरी पण तुम्हाला दाखवते मी काढून कशी करायची ती. हे बघा, अशा प्रकारे भाकऱ्या करून घ्यायच्यात आपल्याला. आवडल्यास नक्की शेअर करा आणि कमेंट करा. हे बघा, असं पाण्यामध्ये पटकन हात बुडवायचं भाकरी काढून झाल्यावरती आणि मग झाकण ठेवायचं. Thank you for watching.